मित्रांनो नमस्कार. शेतकरी शेतीची मशागत करत असताना जे अवजारं वापरतो किंवा जे साहित्य वापरतो ते जास्त दिवस कसं टिकलं पाहिजे. तसंच पूर्वीचे जे शेतकरी आहेत ते बघा, आपलं जे साहित्य आहे ते साहित्य जास्त दिवस टिकवायचे आणि ते त्याचा वापर कसा करायचे हे पण आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपण चॅनलला नवीन आहेत किंवा व्हिडिओ पहिल्यांदा बघताय तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला येणारे नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मित्रांनो, आजही ग्रामीण भागाकडे जर आपण गेलो आणि जे जुने शेतकरी आहेत त्यांच्याकडे जर साहित्य बघितलं, आज आपण 30-30 40-40 वर्षाचं आपल्याला त्यांच्या शेतीचं अवजार आहेत ते पाहायला भेटतील किंवा शेती मशागतीसाठी ज्या वस्तू वापरायचे त्या बघायला भेटतील. आता शेती खूप वेगळी झालेली आहे, सगळं मशिनरी तंत्रज्ञान वेगळं झालेलं आहे. पहिलं जेव्हा बैलांची शेती व्हायची त्यावेळेस बघा 20-20 30-30 वर्ष त्यापेक्षा जास्त वर्ष टिकल अशा वस्तू ते एकदम व्यवस्थित ठेवायचे, सांभाळायचे आणि याचा त्यांना जो फायदा व्हायचा तो म्हणजे सगळ्यात जास्त आर्थिक फायदा व्हायचा. कारण एक वस्तू जर त्यांची 30-30 40 वर्ष जर टिकती तर तिच्यामागे जो पैसा लागायचा तो कमी लागायचा. आणि आज जर बघितलं तर आज जास्त खर्च आपला हा शेती मशागतीमध्ये आणि शेतीच्या अवजारं जे आपण वापरतो त्याच्यावरती होतो आहे. त्यामुळं आज आपल्याला शेती जी आहे ती जास्त खर्चिक वाटते किंवा जास्त आपल्याला तोट्याची वाटते. तर पूर्वी बघा, आपण आजही ग्रामीण भागात मळ्याकडे गेलो, काही जे शेतकरी आहेत आजही त्यांची शेती जास्त आहे आणि त्यांच्या मळ्यामध्ये वस्ती आहेत, त्यांच्या घरापुढं 2-2 3-3 झाडं लावलेली आहेत आणि त्या झाडांवरती आपल्याला काही वस्तू अटकेली दिसते. आज आपल्याला त्या वस्तू म्हणजे काही उपयोगी वाटत नाही, आडगळीच्या वस्तू म्हणून अटकेली दिसते, परंतु तो त्या वस्तू आडगळीच्या राहते नाही, तर त्या ज्यावेळेस त्यांना त्याचा उपयोग करायचा राहतो ना त्यावेळेस ते त्या वस्तू उपयोगाला घेत राहते. तर बघा, पूर्वी बैलाची शेती होती त्यावेळेस पाभर, वखर, परंतु पेरताना ज्या नळ्या वापरायच्या, लाकडी नळ्या, बांबूच्या चाळं, लाकडी चाळं, शिवळ, जुकाट, प्रत्येक अवताला म्हणजे प्रत्येक नांगर असेल त्याला वेगळं जुकाट, पाभर असेल त्याला वेगळं जुकाट, बैलगाडी असेल त्याला वेगळं जुकाट. या ज्या वस्तू आहेत या वस्तू आपल्याला झाडांच्या दोन फांद्यांवरती अटकलेल्या दिसायच्या किंवा एकदम जुनी बैलगाडी असेल ती बैलगाडी कुठंतरी असं माया सारखी ठेवलेली राहायची वरती आणि त्या बैलगाडीमध्ये ते साहित्य आपल्याला ठेवायला दिसायचं.
तर सगळ्यात महत्त्वाचं त्याच्या वस्तू आहेत त्या जास्त दिवस सांभाळायचे. तसंच बघा, आत्ता आम्ही इथं जो माळा केला आहे, आमचा एक तोच उद्देश आहे की आपल्या ज्या वस्तू आहेत, आता बघा इथं मंथन, शिवम ते ड्रीप आणून राहिले, नळ्या आणून राहिले, त्या आम्ही इथं ठेवून राहिले. ह्या आता 3-4 वर्ष जुन्या झालेल्या आहेत, परंतु आजही त्या नळ्यांना काहीच झालेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे तशाच आहे. तर याच्यामुळं काय झालं आहे, आमचे जे दरवर्षी ज्या ड्रीपच्या नळ्या घ्यायला पैसे लागणार आहेत ते लागणार नाही आहेत. आता ज्या अडचणीत होत्या नळ्या त्या आता आम्ही इकडं थोड्याशा बाहेर आणतो आहे, म्हणजे जे चुकाटा आहे, साप आहे, त्याचं आम्हाला भीती राहणार नाही आहे. पूर्वीचे लोक आहेत ना, दोन झाडं जर शेजारी असतील त्या दोन झाडांच्या दोन फांद्यांवरती आपलं साहित्य ठेवायचे. ज्यावेळेस टमाटे, कारली, वालवड यांची पिकं ते घ्यायचे आणि एकदा का ते पीक निघून गेलं किंवा त्याचा सीझन संपला का जे बांबू निघायचे ना ते बांबू त्या झाडांवरती ठेवायचे. त्याचा फायदा काय व्हायचा का ते बांबूंना, जे बांबू आहेत त्यांना उधळी लागत नव्हती, म्हणजे ते खराब होत नव्हते. आणि ज्या तारी आहेत त्या तारी गंजत नव्हत्या, कारण त्या जमिनीवरती राहत नव्हत्या, तर त्या झाडावरती राहायच्या. आणि त्यांचा जो पैसा आहे तो पैसा तिथं थोडासा वाचल्या जायचा, म्हणजे दरवर्षी नवीन घ्यायला लागत नव्हतं. कमीत कमी 5-5, 6-6, 7-7 वर्ष त्यांच्या त्या वस्तू टिकायच्या आणि म्हणून त्यावेळेस ती शेती परवडायची, कारण त्यावेळेस ते भांडवल कमी लागायचं. आता बघा, आपल्याला कुठंच असा माळा करायला दिसत नाही किंवा झाडं दिसतच नाही आहे, त्यामुळे झाडांवरती त्या वस्तू दिसती नाही आहे. आणि याचाच परिणाम आज शेतकऱ्यांना होतोय का त्याच्या ज्या वस्तू आहेत त्यांना त्या दरवर्षी नवीन घ्यावं लागत आहे. आता पाईप जरी बघितलं आपण, ज्यांना तात्पुरती एका वावरातून दुसऱ्या वावरात पाणी न्यायचं आहे, तर ज्यांनी माळा करून पाईप ठेवलेली, जसं बघा आता आम्ही तर शेड आहेत, त्या शेडवरती वरती पाईप ठेवलेले आहेत, म्हणजे ते पाईप व्यवस्थित राहिले, म्हणजे चांगले राहिलेले. आणि ज्या शेतकऱ्यांनी माळा वगैरे केलेलं नाही आहे, बा आपलं काम झालं जमिनीवरतीच पाईप पडले, त्यांच्या पाईपांवरती जास्त फुटलेले किंवा उंदीर लागलेले आहेत असं पण झालेलं आहे. त्यामुळं माळा करणं खूप गरजेचं राहतं शेतकऱ्यांना. आजही खूप शेतकरी जे आहेत त्यांचं ज्या जुन्या वस्तू, ज्या म्हणजे जेव्हा बैलाची शेती व्हायची त्या वस्तू त्यांच्या आजही आहेत तशाच आहे. आता आम्ही ज्यावेळेस शेडमध्ये काम करत होतो, आज या ड्रीपच्या ज्यावेळेस लावत होतो ना, त्यावेळेस आमच्या ज्या जुन्या वस्तू आहेत त्या वस्तू आम्हाला निघालेल्या आहेत. म्हणजे जुनं चाळं, शिवळ, परत जुकाट या ज्या वस्तू आहेत या वस्तू आजही आमच्या शेडमध्ये आम्हाला बघायला भेटलेल्या आहेत आणि त्या बघून खूप आनंदही वाटला. भले आज बैलांची शेती नाही आहे, पण अजूनपर्यंत ते वस्तू टिकलेल्या आहेत. म्हणजे 30-35 वर्ष झालेले आहेत, त्या वस्तूंना काहीच झालेलं नाही आहे. त्यामुळं माळा हे शेतकऱ्याला खूप गरजेचं आहे. माळा करणं, त्याच्यावरती वस्तू ठेवणं हे खूप गरजेचं आहे. जर आपल्या वस्तू खाली पडेल राहिल्या, अडचणीमध्ये राहिल्या, तर त्याच्यामध्ये इचू, साप, दंश करणारे काही ना काही जाऊन बसतं आणि त्याचं मोठं संकट हे शेतकऱ्याला येत राहत आहे. तर बघा आता ह्या ज्या नळ्या आहेत, या नळ्या लहान मोठ्या आहेत, म्हणजे काही नळ्या मशीननं गोळा केलेल्या आहे. जसं वावर लांब आहे तर नळी लांब आहेत, वावर मोठे आहेत तर त्या नळ्या बंडल मोठ्या आहेत. आता काहीच नळ्या सुटलेल्या आहेत, ते आता मंथन आणि शिवम आणते म्हणून त्या सुटलेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, जसं आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, माळा करणं का गरजेचं आहे. आपल्या वस्तू जास्तीत जास्त दिवस टिकतील म्हणून त्या माळा करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जी भीती आहेत साप, इचू याची पण राहत नाही आहे. आणि आजही आपण जर आपल्या घराच्या आजूबाजूला जे आपल्या शेतीच्या मशागतीसाठी ज्या वस्तू वापरतो त्या वस्तू जर जास्त दिवस टिकवायच्या असतील तर झाडाला अटकून ठेवणं किंवा एखादा माळा करणं, त्या माळ्यावरती ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि याचा फायदा अजून एक आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो. ज्यावेळेस त्या वस्तू आपण असं वरती अटकून ठेवतो किंवा माळ्यावरती ठेवतो तर ते आपल्याला लगेच सापडतात. म्हणजे ज्यावेळेस आपण काही काम करायचं, कधी कधी आपल्या कामाच्या व्यापामध्ये किंवा काम करताना त्या वस्तू आपण कुठं ठेवलेल्या लक्षात राहत नाही. परंतु ज्यावेळेस आपण आपल्या घराच्या अवतीभोवती झाडं आहेत ज्याच्यावरती माळा तयार केली, त्याच्यावर ठेवलेला असल्या तर आपल्याला सहजासहजी त्या वस्तू सापडून जाते आणि मग आपलं लगेच लक्ष जातं आहे. पूर्वीचं जे शेतकरी आहेत ते खूप धोरणी आणि चतुर म्हटलं तरी चालेल असे होते, का त्यांच्या ज्या वस्तू आहेत त्या जास्त दिवस टिकायच्या, त्यांच्या चतुराईमुळं, त्यांच्या हुशारीमुळे टिकायच्या. आणि मग त्यांचा जो फायदा आहे त्या वस्तू टिकण्याचा त्यांना त्यांच्या शेतीमध्ये व्हायचा. कारण तेव्हासुद्धा वस्तू बनवणं एवढं सोपं नव्हतं, कारण त्याला जो पैसा लागायचा तो कमी लागत नव्हता. आज जरी पाहिलं तर आज भरपूर शेतकऱ्यांच्या बैलगाड्या आहेत, त्या म्हणजे पूर्ण खराब झालेल्या आहेत, तरी त्यांनी त्या तशा तशाच ठेवलेल्या, कारण त्याच्यावरती त्या वस्तू ठेवता येते. म्हणजे खराब झालेली जी बैलगाडी आहेत ती वस्तू लोकं टाकून देत नव्हते. तर बघा आता इथं मंथननी ना बघा तो पळाला बघा, त्याच्यात निघाला उंदीर. म्हणजे त्या अडचणीतून आणल्यामुळं त्याच्यामध्ये उंदीर होता. त्या पाईपामध्ये जो फिल्टर आहेत त्याच्यामध्ये उंदीर आहेत आणि तो त्या उंदराला बघून घाबरला आहे. तर मित्रांनो म्हणजे बघा इतकं समजा तिथं जर उंदीर आहेत, म्हणजे अडचणीत होतं ठेवलेलं म्हणून त्यात उंदीर निघाला आहे.
त्यामुळं आपल्या वस्तू आता या सुरक्षित आम्ही ठेवणार आहेत. तसेच तुम्ही माळा तयार करा आणि आपल्या वस्तू व्यवस्थित ठेवा.